आपण पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरच्या माध्यमातून आषाढी वारी 2024च्या निमित्ताने पूर्ण आपलं आरोग्य विभागाचं नियोजन झालेलं आहे. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामार्फत आपण 100 बेडचं आपलं हॉस्पिटल असून आपल्या इथं आपण ICU setup करत आहोत. तसेच आपल्या या माननीय आरोग्यमंत्री यांच्या संकल्पनेतून 4 ठिकाणी पंढरपूरमध्ये महाआरोग्य शिबिराचं नियोजन असेल. त्याच्यासाठी 3 रस्ता, वाखरी, गोपाळपूर आणि 65 एकर हे स्पॉट नियोजित झालेलं असून तिथे भव्य दिव्य आरोग्य शिबिराची उभारणी करण्यात येणार असून त्याची तयारी सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ, औषधोपचार, औषधांची मागणी या सर्व गोष्टींचं नियोजन झालेलं असून यावर्षी कमीत कमी 15 लाख वारकऱ्यांना तरी त्याचा लाभ घेता यावा असं आमचं नियोजन आहे. तरी वारकऱ्यांना कुठलाही आजार झाला, काही झाला तरी त्याचं पूर्ण तयारी आपल्या आरोग्य विभागातर्फे करण्यात आलेली असून याची तयारी स्वतः आरोग्यमंत्री यांनी पंढरपूरला व्हिजिट करून प्रशासनाला तसेच आरोग्य विभागाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. तसेच जर काही संसर्गजन्य रुग्ण उद्भवले, समजा विषबाधा झाली तर त्याच्याही अनुषंगाने जो काही आकस्मिक किंवा आकस्मिक उपचार जर लागले तर त्याचीही तयारी आपण कृती आराखडा करून तयार केलेली आहे. तर यासाठी कसं आहे, टोटल महाआरोग्य शिबिरासाठी जवळपास 3500चा म्हणजे doctor plus nursing staff plus paramedical staff plus सफाई कर्मचारी असा 3500 कर्मचारी पंढरपुरामध्ये महाआरोग्य शिबिरासाठी नियुक्त होणार आहे. आणि तसेच उपजिल्हा रुग्णालयासाठी आपण 287 स्टाफचं टोटल नियोजन केलेलं आहे. आपल्या इथले जवळपास 87 स्टाफ आणि बाहेरून येणारे 200, मग त्यामध्ये विविध स्पेशालिटीचे डॉक्टर्स असतील, स्टाफ असतील, नर्सिंग स्टाफ असेल, क्लास 4 कर्मचारी असतील, या सर्वांचं नियोजन आपलं झालेलं आहे. याच्यामध्ये आपलं प्रमुख कसं आहे की जे येणारे वारकरी आहेत त्यांची डोळ्याची तपासणी करून त्यांना जवळपास मागच्या वर्षी आपण 77,000 चष्मे वाटप केले होते. यावर्षी आमचं जवळपास 1 लाख ते 1.5 लाख चष्मे वाटप करण्याचं नियोजन आहे. आणि त्याच्यामध्ये शिबिरामध्ये सगळेच आजार आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. मग डोळ्याचे असतील, हाडाचे असतील किंवा त्वचेचे असतील किंवा इतर काही उपचार असतील किंवा समजा त्याच्यामध्ये शिबिरामध्ये काही सर्जरी म्हणजे करण्यासाठी सर्जरी काही शोध त्याचं निदान जर झालं तर समजा ते त्या त्या गावात गेले तर त्याचंही त्यांच्या ठिकाणी ऑपरेशन करण्याचं नियोजन आपण करत आहोत. जेणेकरून त्यांच्या समजा एखादा नाशिक जिल्ह्यातला वारकरी जर इथे आला आणि त्याचं समजा एखादा हर्नियाचं ऑपरेशन आपल्या इथं निदान झालं सोनोग्राफीमध्ये, तर नाशिक तिथला गेल्यानंतर त्याचा फोन नंबर कॉन्टॅक्ट घेऊन नाशिक सिव्हिलमध्ये कॉन्टॅक्ट करून आपण त्याचं ऑपरेशन करून देण्याचं नियोजन करत आहोत.
गंभीर आजार असले
गंभीर आजार असले तरीच पूर्ण ते गंभीर आजारासाठी आपल्या इकडे पूर्ण ती दोन आरोग्य शिबिरामध्ये तसंच वाळवंट 65 एकर या ठिकाणी, पत्राशेड या ठिकाणी ICU स्थापन करत आहोत. त्यामुळं कसंही समजा एखादा हार्ट अटॅकचा जरी पेशंट आला तरी तिथं जागेवर त्याला वाळवंटात उपचार मिळतील आणि त्याचे प्राण वाचवले जातील. संसर्गजन्य आजार निर्माण झाला तर त्याच्यासाठी आपल्याकडं सेपरेट एक आपला उपजिल्हा सोडून 30 बेडचं संसर्गजन्य रुग्णालय आहे, त्याची आपण पूर्ण तयारी केली आहे आणि त्या अनुषंगाने आपली पूर्ण तयारी झालेली आहे. समजा असा काही समजा काही विषबाधा झाली किंवा फूड पॉयझनिंग झालं किंवा कॉलरासारखे काही पाण्यातनं पसरणारे आजार जर निर्माण झाले तर त्याची जे काही तयारी असेल ते आपण आपल्या आरोग्य विभागातर्फे केलेली आहे.
कधीपासून आता चालू झाली किंवा
आपली हे वारीचं नियोजन हे आपण 2 महिन्यापूर्वीच म्हणजे एकादशी 2 महिन्यापूर्वीपासूनच चालू. त्या अनुषंगाने 25 मेला पहिली प्रशासनाची बैठक झाली, म्हणजे कलेक्टर सरांनी मिटिंग घेऊन त्या अनुषंगाने 25 मेपासूनच आपली सगळी तयारी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपलं प्रशासन कार्यरत झालेलं आहे.
किंवा एखाद्या वारकऱ्याला किंवा कुठं गंभीर आजार किंवा डोळे तपासणी कुठले डॉक्युमेंट किंवा काय अशा गोष्टी लागणार आहेत?
नाही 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 नाही, तसं काही लागणार नाही. कुठलाही वारकरी काही असला तरी त्याला काही कुठल्याही डॉक्युमेंटची काही गरज नाही आहे. फक्त जर आणि तसेच मंदिर समितीतर्फे समजा एखादा वाळवंटामध्ये मृत्यू जर झाला तर मंदिर प्रशासनातर्फे त्याला 5 लाखाचा किंवा 2 लाखाचा विमा असतो. त्या विम्यासाठी फक्त काही डॉक्युमेंट्स लागू शकतात, आधार जसं की आधार कार्ड किंवा त्यांचं रेशन कार्ड वगैरे जर असेल तर. अदरवाईज आपल्या उपचारासाठी कुठल्याही डॉक्युमेंटची गरज नाही आहे.
वारंवार किंवा असे किंवा बोललं जातं की आरोग्य खात्याकडून किंवा पंढरपूर रुग्णालयाकडून की वारकऱ्यांच्या बाबतीत आरोग्याबाबतीत दुर्लक्ष आहे, पण ह्या वर्षी किंवा गेल्या वर्षी या नियोजनामध्ये ह्यात किती बदल वाटतो तुम्हाला?
नाही, अगोदरच्या नियोजनामध्ये आणि या मागच्या 2 वर्षाच्या नियोजनामध्ये खूप बदल झालेला आहे. कारण याच्या अगोदर असताना तेवढ्या आपलं मॅनपॉवर अवेलेबल होत नव्हतं किंवा तेवढ्या सुविधा देत नव्हतं. पण माननीय आरोग्यमंत्र्यांच्या व्हिजननुसार आणि त्यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आता या आपण प्रत्येक ठिकाणी जसं वाळवंट असो, पत्राशेड असो किंवा मंदिर समिती असो, इथं ICU स्थापन करतोय आणि प्रत्येक ठिकाणी जवळपास 17 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपले दवाखाने हे 17 ठिकाणी पंढरपूरमध्ये उभारलेले आहेत. तसंच उपजिल्हा रुग्णालयाची पण कॅपॅसिटी वाढलेली आहे, इथला स्टाफ वाढलेला आहे आणि महाआरोग्य शिबिर हे 4 स्पॉटला मोठे मोठे उभे आहेत. त्यामुळे आरोग्याची गैरसोय होईल असं मला वाटत नाही. याचा भरपूर लाभ वारकऱ्यांना मिळणार आहे.
लाईटीचं कसं नियोजन आहे, म्हणजे लाईट गेल्यानंतर?
नाही, आपल्याकडे कसं आहे की लाईटसाठी आपल्याकडं प्रत्येक विभागाला जनरेटर आहेत. तसेच आम्ही रिसेंटलीच पण जवळपास प्रत्येक विभागाला इन्व्हर्टर पण बसवून घेतलेले आहेत. आपल्याकडं जिथं जिथं एमर्जन्सी विभाग आहेत, मग तिथं ICU असेल, डायलिसिस असेल किंवा ऑपरेशन थिएटर असेल, त्याच्यासाठी आपल्याला जनरेटर बॅकअप आहे आणि ते आपले फंक्शनल आहेत.
अशी कुठली किंवा अशा वर्कर किंवा एकदम सफाई कर्मचारी किंवा असं मनुष्यबळाची किंवा गरज पडेल किंवा अशा सामान्य नागरिकांची अशा आरोग्य खात्याला गरज पडेल ह्या वारीमध्ये?
नाही, वारीमध्ये आपल्याला स्वच्छता कामगार आणि सफाई कामगारांची गरज असते. त्या अनुषंगाने त्याचं नियोजन झालेलं आहे. आपण कंत्राटी लोकांना घेऊन त्यांच्याकडनं आपण ते वारी काळापुरतं त्यांना नियुक्त करतो आणि त्यांच्याकडनं आपण सफाई कामगारांना वगैरे नियुक्त करून काम करून घेतो त्यांच्याकडनं.